ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता रविराज जे बाहेर गेलेले आहेत त्या रविराजांना खूप मोठं सत्य समजलेलं आहे. रविराजांना समजलेलं आहे की प्रियाचं खरं गाठोडं कुठे आहे आणि आपल्या इन्स्पेक्टर मित्राच्या मदतीने फायनली प्रियाचं खरं गाठोडं रविराजांच्या हातात आलंय आणि घरी आलेल्या प्रियाचा पर्दाफाश करण्यासाठी रविराज ज्या वेळेला घरी आले तेव्हा नक्की काय घडले पाहू. प्रियाने स्वतःला जाळून घेण्याचा जो काही प्रयत्न केलाय त्यामुळे फायनली आता इकडे प्रतिमाचं मन पाघळलंय आणि प्रतिमा विचार करते उगाचच हा सगळा तमाशा नको म्हणून ती प्रियाला थांबवते. थांब तन्वी थांब असं म्हणत ती प्रियाला थांबवते. उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणायला लागते. त्यावरती प्रिया सांगते, आई जोपर्यंत तू मला आतमध्ये घेत नाहीयेस ना तोपर्यंत मी ही अशीच इथे उभी राहणार. यावरती प्रतिमाचा नाईलाज होतो आणि रविराज घरात नसल्या कारणाने तिला प्रियाला आतमध्ये घ्यायला लागतं. प्रियाच्या अंगाला सगळं रॉकेल लागलेलं असतं. मग आता प्रिया आपल्या रूममध्ये जाते आणि छानपैकी कपडे वगैरे बदल प्रिया रूममध्ये येते आणि त्याच वेळेला नागराज आता तिला इकडे सांगायला लागतो, काय ग तू महिपत शिकरे याला आता इतका मोठा धोका देऊन बाहेर आलेस, तुला काय वाटतंय तो तुला सोडेल का? यावरती प्रिया म्हणते, मीच महिपत शिकरेला सोडणार नाहीये, माझ्याकडे व्हिडिओ आहे माहितीये ना. यावरती नागराज म्हणायला लागतो, व्हिडिओ व्हिडिओ काय करत बसलेस, अगं एका व्हिडिओनी काही होत नसतं, तुला कळतंय का? अगं तो महिपत तुला जागीच मारून टाकल्यानंतर. यावरती मग आता ती सांगायला लागते, त्यांनी असं काहीच करू शकत नाहीये. यावरती मग आता लगेचच प्रिया म्हणायला लागते की तो असं काही करू शकत नाहीये, कारण कारण या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे मी मी बरोबर बाबांना माझ्या ताब्यात घेणार आहे असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज आलेले असतात ती चौकशी करण्यासाठी, कारण अर्जुन जे गाठोडं सापडलेलं असतं ते गाठोडं आणि आता तो फोटो या सगळ्यामुळे अर्जुनच्या समोर आता खूप मोठा खुलासा झालेला असतो, कारण आता त्या फोटोच्या मागे नाव असतं सायलीचं आणि म्हणून आता अर्जुन रविराजांना कॉल करून एक्सपर्टला भेटायला बोलवतो आणि अर्जुन आता त्या एक्सपर्टना सांगायला लागतो की काहीतरी गडबड आहे. तेव्हा तिकडे रविराज पण पोहोचतात. रविराज तिकडे येतात आणि रविराज सांगायला लागतात, अर्जुन आता मला काहीही विचार करायचा नाहीये तन्वीबद्दल. यावर अर्जुन सांगायला लागतो, सिनियर तुला विचार करायचा नसला तरी तुला विचार करावा लागणार आहे असं म्हटल्यावर ती अर्जुन सांगतो, कारण ती आता तुझ्याच घरी गेले आणि प्रतिमा आत्यांनी तिला आता आपल्याजवळ ठेवलेलं आहे असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच अर्जुन इकडे सांगायला लागतो, आणि त्यासाठी मी तुला एक महत्वाचा क्लू घेऊन आलो. रविराज म्हणतात, क्लू? कसला क्लू? यावरती मग आता अर्जुन ते गाठोडं दाखवतो आणि गाठोडं दाखवल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, खूप मोठी गडबड झालेली आहे, हे गाठोडं हे गाठोडं घेऊन तन्वी तुझ्याकडे आली होती ना? रविराज म्हणतात हो. अर्जुन सांगतो, पण या गाठोड्यामध्ये असलेला फोटो आणि गाठोड्यावरती प्रत्येक नाव आहे, म्हणजे मधुभाऊंनी आतल्या साईडला जे नाव कोरले ना त्या नावावरती याच्यावरती सायलीचं नाव आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फोटोच्या मागे पण सायलीचं नाव आहे आणि तुला आश्चर्य वाटेल, मला हे कळाल्यावरती मी स्केच आर्टिस्टकडून आता स्केच सुद्धा बनवून घेतलं तर छोट्या तन्वीचं चित्रावरून मोठी तन्वी बनवली, ती सायलीचं साधारण मिळणारं स्केच आहे.
यावरती रविराज म्हणतात, काय बोलतोयस तू, दिवसेंदिवस गोष्टी किती कॉम्प्लिकेटेड होत चालल्यात. अर्जुन म्हणतो हो, आणि आता प्रियाचं ओरिजिनल गाठोडं आपल्याला इन्स्पेक्टर साहेब देणार आहेत. रविराज म्हणतात आणि ते कसं काय? यावरती अर्जुन सांगायला लागतो हो, इन्स्पेक्टर साहेबांनी मला दिलंय. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन ते गाठोडं रविराजांच्या हवाली करतो, जे इन्स्पेक्टर साहेबांनी प्रियाचं गाठोडं दिलेलं असतं. रविराज चिडतात, त्याच्यामधल्या गोष्टी पाहतात, तेव्हा त्यांना कळतं की हे गाठोडं तर आता तन्वीचं नाहीये. आता जे काही सोक्षमोक्ष आहे किंवा या सगळ्यामध्ये पण महिपतचा किती हात आहे हे जाणून घेण्यासाठी रविराज घरी येत. आता रविराज घरी येतात आणि ते सांगायला लागतात, या मुलीला या घरात घेतलं कुणी? मुळातच या मुलीला या घरामध्ये बिलकुल थारा नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला इथून चालतं करा, जर का ही इथे आली तर, असं म्हणत ते तिला हाताला धरतात आणि तिकडून बाहेर काढायला लागतात. ज्या वेळेला तिला हाताला धरून बाहेर काढतात त्यावेळेला प्रियाची नाटकं सुरू होतात, मला चक्कर येते, मला हे होतंय, मला ते होतंय. पण रविराज तिला आता काही ऐकत नाही. हिची नाटकं बाद झाली, बाहेर जाळून घ्यायचं नाटक करून तू आतमध्ये आली असशील, पण पण हे नाटकं माझ्यासोबत बिलकुल चालणार नाहीयेत, बास कर तुझी नाटकं, काही झालं तरी सुद्धा मी तुला या नाटकांना तुझ्या भुलणार नाही म्हणजे नाही, असं रविराज म्हणतात. आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, बाबा ऐका ना, मी तुमची खरी तन्वी आहे, खरं तर उगीच तुम्ही का माझ्यावरती संशय घेताय? मी तुमची मुलगी असताना तुम्ही मला या सगळ्यामध्ये नाही असं हे करू शकत. तो महिपत माझ्या जीवावरती उठलाय, महिपतने मला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि महिपत मला मारून आता इकडे तो मला मारून टाकणार होता, मग तुमच्या मुलीला मारून टाकलं तरी चालेल का? इतक्या दिवसांनी आता इकडे तुमची मुलगी तुमच्या ताब्यात आले आणि तरी सुद्धा तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुलीला आता एक्सेप्ट करायला तयार नाही आहेत का? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, कोण मुलगी, कुठली मुलगी, तू आणि माझी मुलगी? अगं लाज वाटते मला आता तुला मुलगी म्हणायला. असं म्हटल्यावरती मग आता ती तो सांगायला लागतात, तुझं खरं रूप माझ्यासमोर आलंय, आत्ता जर का खरं खरं बोलली नाहीस ना तर इथेच गाठ आहे तुझी माझ्याशी, आणि आत्ताच्या आत्ता जे काही घडलंय ते सगळं खरं मला सांग, हे गाठोडं कुणाचं आहे? रविराजांनी गाठोडं समोर करताच प्रिया गडबडते. रविराज म्हणतात, बोल कुणाचं गाठोडं आहे? या गाठोड्यामध्ये तुझा फोटो आहे, तुझं सगळं सामान आहे आणि तू मग तन्वीचं गाठोडं घेऊन इकडे का आली होतीस? यावरती प्रिया आता चांगलीच गडबडते, बाबा काय बोलताय, हे गाठोडं माझं नाही, माझं गाठोडं मी तुम्हाला ऑलरेडी दिलं होतं ना, ज्या वेळेला आता इकडे मी या घरामध्ये आली होते त्यावेळेला मला ते गाठोडं जे मिळालं ते मी तुम्हाला दिलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात रविराज, त्यावेळेला तू जे काही खोटारडेपणा केलास ना त्याचाच त्याचाच आता मला इकडे खूप मोठा सुगावा लागलाय, बोल लवकर, मग माझ्या मुलीचं गाठोडं कुठे आहे, तू माझ्या मुलीचं गाठोडं कुठे ठेवलंस? असं म्हटल्यावर ती प्रिया गड मला चक्कर येते, मला चक्कर येते अशी नाटकं करायला लागते. नागराज तिला सावरतो. रविराज म्हणतात, खबरदार खबरदार, कुणीही नाटकं करायची काहीच गरज नाहीये, मला सगळं सगळं समजलेलं आहे, आता मी कुणाचंच काही ऐकायला मुळातच बसलेलो नाहीये, मला ही चक्कर येणं, हे जाळून घेणं, हे काही करायचं नाहीये, मला फक्त खरं कळलं पाहिजे माझी मुलगी कुठे आहे. आता प्रतिमा म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती रविराज म्हणतात, हो प्रतिमा, ही आपली मुलगी नाहीये, आपल्याला दरवेळेला वाटत होतं ना की आपल्या मुली म्हणजे आपली मुलगी अशी कशी होऊ शकते किंवा आपली मुलगी अशी कशी वागू शकते, तर तेच खरं आहे, ही मुळातच आपली मुलगी नाही आहे आणि म्हणूनच ही आता हे सगळं असं कारस्थान करत होती. यावरती मग आता नागराज विचार करतो, अरे देवा, म्हणजे आता सगळंच प्लॅन फ्लॉप झाला की काय? दादाला हे सगळं कुणी सांगितलं? प्रिया म्हणते, बाबा तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, तुम्हाला हे सगळं सांगितलं तरी कुणी? रविराज म्हणतात, मला कुणी सांगायची कुणी हे करायची काहीच गरज नाहीये, मला सगळं सगळं समजलेलं आहे. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, तुमचा काहीतरी खूप मोठा गैरसमज झालेला आहे. यावरती ते म्हणतात, गैरसमज? अगं मूर्ख मुली, जे गाठोडं तू घेऊन मला दिलंस ना त्यावेळेला तुझ्या प्रेमापोटी मी आता पाहिलंच नाही की नक्की त्या गाठोड्यामध्ये काय आहे म्हणून, पण आज आज अर्जुनला तुझ्या खोलीमध्ये ते ओरिजिनल गाठोडं सापडलं आणि त्याच्यामध्ये असलेला फोटो हा सायलीचा आहे, कारण त्या फोटोच्या मागे आता प्रिया मधुकर नाही तर त्या फोटोच्या मागे लिहिलेलं होतं सायली मधुकर. मग सायली तन्वी आहे का? तू बोल मला, काय खरं आहे? तू काय आता मला या सगळ्यामध्ये उगाचच अडकवण्याचा माझ्या मुलीला प्रयत्न करते आहेस? बोल लवकर, नाही तर तुला मी जेलमध्ये टाकेन. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, काहीतरी तुमचं चूक होतीये, मीच तुमची तन्वी आहे, ती सायली तुमच्यासोबत गेम खेळते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, सायलीला त्याच्याबद्दल काही माहीत पण नव्हतं. यावरती प्रिया म्हणते, असं कसं बोलताय तुम्ही? अर्जुन आणि सायली हे दोघं जण काही वेगवेगळे आहेत का? तुम्ही मला सांगा, कारण काही झालं तरी सुद्धा ते दोघं जण एकमेकांची मदत करतात आणि एकमेकांनाच या सगळ्यामध्ये आता प्रोटेक्ट करत असतात, त्यामुळे त्यामुळे ती तो अर्जुनने कसं नसा कशावरून नसेल केलं. यावरती मग आता रविराज म्हणतात, पण मग ह्या गाठोड्यावरती प्रिया मधुकर कसं काय? यावरती प्रिया म्हणते, बाबा हे गाठोडं तुम्हाला कोणी दिलं? हे सुद्धा तुम्हाला अर्जुननेच दिलं असेल ना? यावरती रविराज म्हणतात, हो. मग त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, मग तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, अर्जुन या सगळ्यामध्ये तुम्हाला खोटं नाटं बोलवून आता अडकवतोय. यावर रविराज विचार करतात, नाही नाही, अर्जुन माझ्याशी खोटं बोलत नाहीये, ही गोष्ट तर आता मला माहिती आहे, पण मग ही काय बोलतीये मला खरंच कळत नाहीये की कुठच्या थराला गोष्टी चाललेल्या आहेत. आणि म्हणून म्हणून आता लगेचच इकडे रविराज विचार करतात, नाही, कुणाच्याही बोलण्यामध्ये न येता आता आपण एक काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण ताबडतोब लगेचच डी एन ए टेस्ट करायची, ती पण नकळत, कारण मागच्या वेळेला जी डी एन ए टेस्ट केली होती ती डी एन ए टेस्ट आता म्हणजे मॅन्युपुलेट होण्याची पण शक्यता आहे. आणि त्यामुळे सायली, प्रिया आणि आता रविराज या तिघांची म्हणजे माझी असे तिघांची आपण आता टेस्ट करायची ही गोष्ट फायनली ठरते. रविराजांच्या मनात कुणालाही काहीही सांगायचं नाही, काही झालं तरी सुद्धा कुणालाही काही बोलायचं नाही असं आता ठरतं. आणि मग त्यानंतर रविराज मनातल्या मनात ठरवतात आणि ते सांगतात, ठीक आहे, तुला मी एक संधी देतोय की अर्जुन खोटं बोलतोय किंवा अर्जुन हे सगळं करतोय हे तू सिद्ध कर. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया विचार करते, चला काही का निमित्ताने होईना या मूर्ख माणसाने माझ्यावरती विश्वास ठेवलाय आणि तिला माहीत नसतं की आता रविराज तिच्यावरती विश्वास ठेवत नसतात, तर आता त्यांनी तिला पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकवलेली असते. मग त्याच वेळी रविराजांच्या मनातल्या मनातच विचार चालू असतात, काही झालं तरी हिला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचा. तोपर्यंत प्रिया आता थोडीफार तरी निर्धास्त होते की इकडे काही नाही आहे, म्हणजे मी ह्याला माणसाला अशी गुंडाळू शकते आणि ह्याला बरोबर हे करू शकते, असं प्रिया एकदम मनातल्या मनात ओव्हर कॉन्फिडंट होते. आता रविराज अर्जुनला मेसेज करतात, अर्जुनला मेसेज करतात की सायलीचे सॅम्पल घेऊन ये, कारण काही झालं तरीसुद्धा मी आता म्हणजे पुराव्याशिवाय मी काही बोलू शकत नाही आहे किंवा पुरावा जोपर्यंत आपल्या हातात येत नाही आहे तोपर्यंत काहीच करू शकत नाही आणि त्याच कारणासाठी तू ताबडतोब तिकडे ये आणि ताबडतोब तिकडे आल्यावरती मग आता आपण सायलीचे सॅम्पल घेऊन ये, तिला पण सध्या काही बोलू नकोस, कारण जर का तू तिला काही बोललास तर मात्र गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील, म्हणून आता तू तिला सुद्धा काही बोलू नकोस. आणि आता मी इकडे कुणाला काही बोलत नाहीये, तन्वीचे सॅम्पल घेण्यासाठी मी सांगितलेलं आहे आणि तन्वीचे सॅम्पल घेऊन आता इकडून मी निघतोय, माझे सॅम्पल तन्वीचे सॅम्पल आणि त्याचबरोबर आता मी सॅम्पल देत आहे ते म्हणजे इकडे लगेचच माझे सुद्धा आणि तन्वीचे आणि सायलीचे, तू ये घेऊन, असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सायलीचे सॅम्पल घेऊन निघतो, इकडून रविराज प्रियाचे सॅम्पल घेऊन निघतात. हे सगळं चालू असताना मग आता रविराजांना एक दोन दिवसात थांबायला लागणार असतं, कारण आता त्यांना सांगितलं जातं की लगेच तुम्हाला त्याचे रिपोर्ट येणार नाही. इकडे तोपर्यंत प्रिया नागराजला सांगत असते, हे बघा तुम्ही सुद्धा त्या महिपतची साथ सोडून द्या, कारण तो ज्या वेळेला त्याच्या अंगावरती येईल त्यावेळेला आपल्याला तोंडावरती पाडायला कधीच कमी करणार नाही आणि म्हणूनच म्हणूनच त्याची साथ सोडून आता तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर लवकरात लवकर माझी आता बाजू घ्या, माझी बाजू घेऊन आता तुम्ही माझ्या बाजूने उभे राहा, आपण दोघं मिळून या आता महिपत शिकरेच्या विरोधात आता उभं करूया ते म्हणजे रविराजला, मी त्याला बरोबर बाटलीत उतरवलेलं आहे. त्यावरती नागराज म्हणतो, हे बघ महिपत सोबत पंगा घेणं हे इतकं काही सोपं नाहीये, जर का त्याला समजलं ना की तू या सगळ्यामध्ये त्याच्याविरुद्ध सगळं कारस्थान करतेस तर तो तुझा एका झटक्यात जीव घ्यायला सुद्धा आता कमी करणार नाही, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे प्रिया सांगायला लागते, काही नाहीये, त्या महिपतला मूर्ख बनवून मी जेलमधून सुटले ना, मग काय, मग मी हे सुद्धा करू शकते, तुम्ही उगाचच घाबरून आता त्याला अवास्तव महत्त्व देऊ नका, असं म्हणत प्रिया आता खूप कॉन्फिडंट असते. पण ज्या वेळेला रविराज घरी येतात तेव्हा तिचा सगळा कॉन्फिडन्स गळून पडतो. रविराज घरी येतात आणि त्यानंतर बाबा बाबा तुम्ही ठीक आहात ना, म्हणजे तुम्हाला काही झालं तर नाही ना, मला खूप चिंता वाटते, महिपत शिकरे तुम्हाला काही करू शकतो, कारण कारण कसं आहे तुम्ही आता या सगळ्यामध्ये म्हणजे माझी साथ द्यायचं ठरवलेत ना, आणि म्हणून म्हणून आता तो महिपत शिकरे काही करू शकतो, तुम्हाला त्यांनी काही केलं तर नाहीये ना. यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, कसं आहे घरातलेच दुश्मन असतील तर बाहेरच्यांची काही गरजच नाहीये ना. यावरती प्रिया म्हणते, बाबा अजूनही तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती रविराज म्हणतात, बिलकुल नाही, तू ज्या वेळेला ते बोललीस ना त्यावेळेलाच मी विचार केला की सगळं काही जे काही खरं आहे ते सगळं खरं मी शोधून काढेन आणि त्याच वेळेला गप्प बसेन, म्हणूनच मी गुपचूप केलेल्या ह्या टेस्टचे हे रिपोर्ट. आता प्रिया गडबडते, कसली टेस्ट कसले रिपोर्ट यावरती मग आता प्रियाला रविराज सांगायला लागतात हे रिपोर्ट आहेत तुझे, माझे आणि सायलीचे. असं म्हटल्यावरती प्रिया चांगलीच गडबडते, कारण या वेळेला तिला रिपोर्ट मॅनेज करायला वेळच मिळालेला नसतो. याच्या आधी प्रत्येक वेळेला तिला माहिती असल्या कारणाने तिने रिपोर्ट मॅनेज केलेले असतात, पण यावेळेला तिला काही रिपोर्ट मॅनेज करायला वेळ मिळालेला नसतो आणि त्याच वेळेला ते रिपोर्ट समोर येतात आणि प्रिया गडबडते. रविराज म्हणतात अजूनही एक संधी आहे, तू खरं खरं सांग. मग मात्र आता प्रिया नागराजकडे पाहायला लागते आणि त्याच वेळेला ती आता विचार करते आपली कातडी बचावण्यासाठी आपल्याला सगळं खरं सांगायलाच पाहिजे, नाहीतर इथून डायरेक्ट ज्या जेलमधून आपण सुटून आलोय त्या जेलमध्ये पुन्हा एकदा आपली रवानगी होणार म्हणजे होणार, असं ती विचार करते. बरं, हे चालू असताना मग आता ती सगळं सत्यकथा सांगायला लागते. फक्त या सत्यकथेमधून ती वगळते नी म्हणजे नागराजला, कारण नागराज तिच्या मागेच उभा असतो आणि नुकतंच तिने नागराजला सांगितलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा आपण महिपत शिखरेच्या विरोधात यायचं आणि त्यामुळे दोघंजण एकत्र येत आता एक स्टोरी रचत महिपतने हे सगळं करायला सांगितलं असं रविराजांना सांगतात. पण प्रत्येक वेळेला तिच्यावरती विश्वास ठेवणारे रविराज या वेळेला मात्र अलर्ट असतात. आता प्रियाच्या या बोलण्यावरती विश्वास न ठेवता ते आता सत्याच्या मुळापर्यंत जायचं ठरवतात. रविराजांच्या समोर काय सत्य येणार किंवा त्यांना नक्की काय समजणार हे येणाऱ्या भागातच कळणार.